एक्केचाळीस दिवसाचा आपला प्लॉट झाला. मग आपण त्याला डावणीसाठी ना अशा ढगाळ वातावरणात रनमॅन घेतलं, सायझोफामाइड चौतीस पॉईंट पाच टक्के एस सी आणि त्याच्यासोबतच थ्रिप्स आणि अळीच्या नियंत्रणासाठी डेलिगेट स्पायनोटॅरम अकरा पॉईंट सात टक्के डब्ल्यू डब्ल्यू एस सी. तर आपलं छाटणीचा आणि आपल्या प्लॉटचा दिवस सांगायचा हेतू एवढाच आहे का आपले ना शेतकऱ्यांव्यतिरिक्तही काही लोक आपले व्हिडिओ जे पाहताना मग त्यांना आपण हेच सांगू इच्छितो का आम्ही ना दिवसावाईज पावडर घेतो, कारण आपल्यासाठी ना आम्ही रेसिड्यू फ्री द्राक्ष तयार करण्याचा आमचा शंभर टक्के प्रयत्न असतो आणि आम्ही ती रेसिड्यू फ्री करतो. मारलेली ही मॉलिक्युलची फवारणी ना दिवसावाईजच्या करताच केली असते की काढणीपर्यंत आहे ना मग तुमच्यापर्यंत आलेली द्राक्षे ना पूर्णपणे ना रेसिड्यू फ्री आणि अंशविरहित असतात. तर जय हरी माऊली, राम राम मंडळी. ह्या प्लॉटची पण आहे ना हँडडीप चालू आहे. तर विषय असा आहे, द्राक्ष शेतीवर आलेलं संकट आहे ना हे म्हणजे सर्वात मोठं आहे. मग त्याच्यानुसार आहे ना इतर जे धंदेवाले ना सर्व व्यावसायिक म्हणतात की द्राक्ष शेतीचा जबर फटका आहे ना सर्व व्यावसायिकांना बसला. पण खरं कसं आहे, शेती ना उघड्यावरचा संसार आहे, त्याच्यामुळे शाश्वत नफा नाही. तसं तुमचा काय आहे, केला तर आहे ना शाश्वत नफा तुम्हाला आहेच आहे. आणि विषय कसा आहे माहिती, बऱ्याच शेतकऱ्यांनी ना कमी माल आहे ना ते टेंडर सोडून घेतले. मग आपणही बी नाही या प्लॉटवर माल कमी आहे, मग आपले हे आहे ना चार माणसं रोज आहे आणि त्यांच्याबरोबर आहे ना आपल्या घरच्या बाया सुद्धा आहे ना गेल्या पंधरा वीस वर्षात कधी ना त्यांनी डिपिंगचे दबडे हातात घेतले नव्हते. मग त्यांनी सुद्धा आहे ना या अशा पद्धतीने ना ही गल्ली घेऊन आहे ना ह्या माणसांबरोबर डिपिंग करायचं काम चालू आहे. मग पहिले ना या जनरल मॅनेजर पदावर होत्या, आता डायरेक्ट फील्ड ऑफिसर झाले.
ताई, घरच्या मागे बाय मागे लक्ष द्यायचं तुला.